एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालच्या निवडणुकीपासून आजची विधानसभेची नववी निवडणूक आहे. आमदार संग्राम जगताप यांनी गेल्या दहा वर्षात केलेली विकास कामे पाहता लोकांचा आमदार संग्राम जगताप यांच्यावर मोठा विश्वास आहे. पूर्वीपासूनच बाजारपेठेतील व्यापारी वर्ग आमदार संग्राम जगताप यांच्या पाठीशी आहे. नगर शहर हे खड्ड्यांचे शहर म्हणून ओळखले जात होते. आज मोठ्या प्रमाणात शहरात सिमेंटचे रस्ते पूर्ण होताना नगर शहरात दिसत आहेत. तसेच शहरातील जनतेसाठी मोठा सार्वजनिक दवाखाना शहरातील जनतेसाठी निर्माण होत आहे. तसेच म्युझिकल फाउंटन, उद्याने व शहरातील विकास कामांमुळे जनता आमदार संग्राम जगताप यांच्या पाठीशी आहे. आमदार संग्राम जगताप मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते अनिल सबलोक यांनी व्यक्त केला. प्रभाग क्रमांक अकरा मध्ये कापड बाजार, गंज बाजार, सराफ बाजार, आडते बाजार, डाळ मंडई, जुना बाजार, परशा खुंट, नालबंद खुंट, रामचंद्र खुंट शहरातील प्रमुख बाजारपेठेतील व्यापाऱ्यांच्या गाठी भेटी घेत भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी नागरिकांशी व व्यापारी वर्गांशी संवाद साधला. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते सुनील रामदासी, दामोदर भटेजा, ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, सरचिटणीस सचिन पारखी, प्रशांत मुत्था, गोपाल वर्मा, दत्ता गाडळकर, ॲडव्होकेट राहुल रासकर, अनिल निकम, युवराज लांडगे, पवन ढोणे, गणेश कानगावकर, धिरडे काका, मिलिंद भालसिंग, प्रियाताई जानवे, सुरेखा विद्ये, सविता कोटा, कालिंदी केसकर, उज्ज्वला भांगे, रोहिणी करंदीकर आदी उपस्थित होते.
आज प्रभाग क्रमांक अकरा मधील बाजारपेठेमध्ये आजची जी रॅली या ठिकाणी चालू आहे. बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणात प्रतिसाद भेटत आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या स्वतंत्र रॅल्या अशा वेगवेगळ्या भागामध्ये फिरत आहे आणि त्याप्रमाणे लोकांपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा रिस्पॉन्स भेटत आहे. या ठिकाणी सांगण्याचा उद्देश एवढाच आहे का संग्राम भैया जगताप हे महायुतीचे उमेदवार आहेत, त्यांना वेगवेगळ्या भागामध्ये मोठा प्रतिसाद भेटत आहे आणि महत्त्वाचं म्हणजे का स्वतंत्र यंत्रणा भारतीय जनता पार्टीची वेगवेगळ्या ठिकाणी फिरत असून त्याचा मोठ्या प्रमाणात फायदा होईल. महायुतीचे उमेदवार संग्राम भैया जगताप यावेळेस मोठ्या आणि प्रचंड मताने निवडून येतील आणि हॅट्रिक करतील आणि मंत्री सुद्धा होतील ही लोकांची इच्छा आहे.
प्रभाग क्रमांक अकरा मध्ये आमचे महायुतीचे उमेदवार संग्राम भैया जगताप यांच्या प्रचारार्थ आम्ही आज रॅली काढली होती. ही रॅली आम्ही गंज बाजार, आरते बाजार, डाळ मंडई, जुना बाजार, पारशा खुंट, परशुराम खुंट, आपले नालबंद खुंट आणि रामचंद्र खुंट आणि गंज बाजारात आम्ही ती समाप्ती केली आहे. सर्वां सर्वांचं म्हणणं असं आहे की संग्राम भैया जगताप हे खूप मोठ्या फरकाच्या लीडने निवडून येणार आहे.
नमस्कार. आज आमचे भारतीय जनता पार्टी महायुतीचे रॅली प्रभाग क्रमांक अकरा मधून आमचे सगळ्यांचे लाडके उमेदवार श्री संग्राम भैया जगताप यांच्या प्रचारार्थ एक महा रॅली आम्ही इथं आज काढली. ही रॅली सर्व व्यापारपेठेतून काढलेली आहे. गंज बाजार असो, का, काप कापड बाजाराचा काही भाग असो, आरती बाजार असो किंवा तपकीर गल्ली असो, सगळं व्यापारी बांधवांचा आमचा भाग आहे. व्यापारी बांधवांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन त्यांनी आम्हाला शंभर टक्के ग्वाही दिलेली आहे की आम्ही संग्राम भैया जगताप यांना भरपूर मतांनी निवडून आणू आणि एवढी त्यांनी सांगून जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज ही माझी नववी इलेक्शन आहे विधानसभेची. सर्वात पहिले इलेक्शन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये डॉक्टर सप्तर्षी यांची इलेक्शन जनता दलमधून सुरुवात केली मी. आज माझी हे नववी इलेक्शन आहे, मी विधानसभा पाहतो, परंतु आज या नववी इलेक्शनचा फार लोकांचा विश्वास आहे की जे दहा वर्ष भैयांनी जे काम केले, जे खड्डे खुड्डे रस्ते होते, आज डांबरीकरण मोठमोठे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते होत आहेत. याकरता लोकांना आता विश्वास आहे की पुढचे पाच वर्ष भैया एक चांगले काम नगरसाठी करते आणि विकासाचे चालना मिळते. आरोग्य असो, अजून रस्ते असो, ट्रॅफिक असो, हे सर्वांचे काम ते करणार आहे. आज भारतीय जनता पार्टी व युतीचे उमेदवार संग्राम करता आज भारतीय जनता सर्व देश कार्यकर्त्यांनी एक मोठी रॅली काढून सर्व व्यापाऱ्यांना आवाहन केलं आहे. मी सगळ्या व्यापाऱ्यांना आवाहन करतो की ज्या दिवशी वीस तारखेला रोज मंदिरला जाता त्या दिवशी मंदिरला जाता आपले मतदान या मतपेटीत करून मग दुकान उघडा. आणि सर्व व्यापाऱ्यांना सांगतो, जेवढे तुमचे नोकरदार आहेत त्यांना सुद्धा आवाहन करा की मतदान केल्याशिवाय दुकानी येऊ नका, असं मी सर्व व्यापाऱ्यांना आवाहन करतो.
माझं मनोगत आहे महायुतीचं सरकार यावं पुन्हा, हेच मनोगत आहे. अजून विकास यावेळेस त्यांनी खरंच करून दाखवलाय. कामं, रोडचे कामं सगळ्यात मेन म्हणजे नगरचा सगळ्यात मोठा बिकट प्रश्न रोडचा होता, तो रोडचा प्रश्न त्यांनी मार्गी लावलाय, याच्याबद्दल त्यांना फार फार धन्यवाद. महायुतीकडनं आहेत ही फार सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे. हॅट्रिक करणारच आणि ते बी सांगितलं एकावन्न हजार मतांनी निवडून येतील.